श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपले आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये सोलापूरमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ रवीना जाधव या स्वामीभक्तताईंचा अत्यंत रोमांचक हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. ते म्हणतात ना की स्वामी सेवेत यायला नशीब लागतात आणि जेव्हा आपले हे नशीब असतात तेव्हा स्वामींची भक्ती आपले हे नशीब कसे बदलवून टाकतात हे प्रत्येक स्वामी भक्ताला आपल्या आजच्या या सुंदर अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. तर सुरुवात करूयात आपण आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा मनापासून नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मी सौ रवीना. खरं तर लहानपणापासून अत्यंत नास्तिक, कुठल्याच देवावर, दैवी शक्तीवरती माझा अजिबात विश्वास नाही. कारणही तसंच होतं, कारण माझे बाबा माझ्या वयाच्या 7व्याच वर्षी मला सोडून गेले. माझं माझ्या बाबांवरती प्रचंड प्रेम. माझे बाबासुद्धा लाखात एक. माझे खूप लाड करायचे, माझ्यावरती जीवापाड प्रेम करायचे. पण माझ्याच नशिबात वडिलांचं प्रेम अत्यंत कमी. या गोष्टीचा मला नेहमी राग असायचा. देव तर सगळं देतो, मग याच देवाने माझ्या बाबांना का हिरावलं याचं दुःख नेहमी माझ्या मनात. त्यामुळे देवावर माझा विश्वास नव्हता. माझ्या सासरीसुद्धा माझ्या सासूबाई, माझ्या जाऊबाई दैवी भक्ती करणाऱ्या होत्या. त्यामुळे जेव्हा सणवार असायचे तेव्हा तरी तू पूजा अर्चा कर असे ते मला म्हणायच्या.
मात्र मी स्पष्ट त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचे. देव नसतोच असे उलट मी त्यांना सांगायचे. आमच्याच भागात असणाऱ्या एका IT क्षेत्रामध्ये मी सेल्स मॅनेजरचं काम करत होते. त्यामुळे सकाळी घरातली कामं आवरली की 10 वाजता मी जॉबवर जायचे. संध्याकाळी 5 वाजता सुट्टी व्हायची, 5:30पर्यंत मी घरी यायचे. असं दिवसाचं माझं रुटीन ठरलेलं असायचं. जवळपास 13 वर्ष मी नोकरी करत होते. पण यावेळी माझ्या आयुष्यात काहीतरी वेगळेच संकेत मला मिळत होते. माझे पती हे आर्मीमध्ये कामाला होते, त्यामुळे सहसा ते आमच्यापासनं लांब असायचे. जेव्हा कधी त्यांना सुट्टी मिळेल तेव्हाच ते गावी यायचे आणि तेच काही दिवस आम्हाला त्यांच्यासोबत जगता यायचे. आम्हाला 16 वर्षांचा मुलगा, ज्याचे नाव उत्तम होते. आमच्याच भागातील तालुक्याच्या ठिकाणी तो शाळेत जायचा. सासू सासरे, माझी जाऊबाई, दीर असा मोठा आमचा परिवार. अत्यंत सुखात आनंदात आम्ही सर्व एकत्र राहायचो. मात्र बरेच दिवस मला सतत वाईट स्वप्न पडायची. माझ्या स्वप्नात सतत माझं घर कोणीतरी कोसळवत आहे असे दिसायचे. सतत मला स्वप्नात माझे तुटलेले मंगळसूत्र माझ्या डोळ्यासमोर असायचे. बऱ्याच वेळा मी झोपेतून दचकून उठायचे. मात्र मी ऑफिसला जायला निघाले की जात असताना मला अशी एखादी तरी गाडी दिसायची ज्या गाडीवर स्वामी समर्थांचे चित्र आणि त्याच्याखाली भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे लिहिलेले असायचे. खरं तर अक्कलकोटचे स्वामी मला माहिती होतं, मात्र लोक त्यांचं इतकं करतात हे मला काही माहिती नव्हतं. ते वाक्य मी वाचलं की मी मनात हसायचे, लोक काहीही टाकतात, असं थोडंच असतं, असं असतं तर हे सर्व जग या स्वामींच्याच आधारावर चाललं असतं. मी नास्तिक असल्यामुळे कधीच कुठल्या दैवी शक्तीवरती विश्वास ठेवत नव्हते. पुन्हा संध्याकाळी ऑफिस सुटलं की मला तेच चित्र, तशीच एखादी गाडी आणि तेच वाक्य दिसायचं. एकदा, दोनदा, तीनदा नाही तर जवळपास 3 महिने रोज ऑफिसला जाताना आणि ऑफिसमधून येताना हे सतत दिसणारं चित्र आणि त्याच्याखाली लिहिलेलं वाक्य. शेवटी एके दिवशी मी माझ्या मैत्रिणीला सांगितलं की सतत मला भास होत आहेत, पण ते भास वाईट असतात आणि जेव्हा मी त्या भासांवरती, स्वप्नांवरती विचार करते तेव्हा मला हे स्वामी दिसतात, ह्याच्या मागे नक्की काय असेल? तेव्हा माझ्या मैत्रिणीने मला सांगितले, मी 2 दिवसात तुझ्या ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुला उत्तर देईन. तिने माझी कुंडलीसुद्धा बघितली, कारण तिला अध्यात्माचं ज्ञान जास्त होतं. ती बाहेरील बाधा असेल किंवा भविष्य असेल ह्या सगळ्या गोष्टी बघायची. मग 2 दिवसानंतर तिने मला आमच्या लंच केबिनमध्ये बोलावून सांगितले की पुढचा 1 महिना जो आहे तो तुझ्यासाठी अत्यंत घातक आहे. या महिन्यामध्ये तुझ्या आयुष्यात काहीही घडू शकतं आणि हे स्पष्ट दिसतं. तुला जे संकेत मिळत आहेत, जे स्वप्न पडत आहेत, ती साधीसुधी नाहीत, तर तुला ती दर्शवत आहेत. आणि त्यानंतर जर तुला स्वामी दिसत असतील, त्यांचे वाक्य दिसत असेल तर लक्षात ठेव, तुझी मदत स्वामीच करतील. स्वामींची मूर्ती किंवा फोटो घरी आण आणि त्यांची पूजा कर. पण मी तिच्याकडे स्पष्ट दुर्लक्ष केले. मात्र 8 दिवस निघून गेले. 9वा दिवस असेल, मी ऑफिसला चालले होते. आज पुन्हा एकदा स्वामी दिसले. ऑफिसमध्ये गेले आणि तिथे पोचल्याबरोबर मला मिस्टरांच्या एका मित्राचा फोन आला आणि त्यांनी मला सांगितले की आपल्या अभयला ताप आलेला आहे आणि त्याला आपल्याच इथल्या आर्मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे. ते ऐकून कुठेतरी हृदयाचे ठोके चुकलेत असेच वाटले. एकतर आमच्यापासून लांब आणि अशा आजारपणाच्या काळातसुद्धा आम्ही त्यांच्यासोबत नाहीत याचं दुःख. मी त्यांच्या मित्रांना म्हटलं की भाऊ, त्यांच्या टेस्ट करून घ्या, नेहमीच अंगावर काढण्याची सवय आहे. मग माझ्या मिस्टरांच्या टेस्ट केल्या. जवळपास 10 दिवस त्यांनी ताप अंगावर काढला होता आणि जेव्हा टेस्ट केल्या तेव्हा त्यामध्ये निमोनिया दाखवला. ताई म्हणतात की जसे त्यांच्या मित्रांनी आम्हाला सांगितले की आपल्या अभयला निमोनिया झालेला आहे आणि ऑक्सिजन लेवल कमी झालेली आहे, त्यावेळेस माझ्या हातापायाखालची जमीन सरकून गेली. काय करावे काहीच कळेना. मग त्यावेळेस मला भीती वाटू लागली. माझ्या मैत्रिणीने केलेलं भाकीत, मला पडणारी स्वप्न माझ्यासमोर येऊ लागली. मी कुठल्याच गोष्टीचा विचार केला नाही. न कळत मार्केटमध्ये गेले, तिथून स्वामींची मूर्ती खरेदी केली आणि ती मूर्ती घेऊन मी घरी आले. त्या दिवशी गुरुवारच होता. स्वामींच्या मूर्तीवरती दूध घातलं, पाणी घातलं, अभिषेक घालून ही मूर्ती देवघरात ठेवली. स्वामींना हात जोडला आणि म्हटलं, स्वामी, आजपर्यंत कुठल्याच देवाला मी मानलेलं नाही. माझ्या आयुष्यात जो अपघात घडला त्यानंतर मी कधीच कोणासमोर हात जोडले नाही, पण आज पुन्हा एकदा माझ्यावर तीच वेळ येत आहे. माझ्या आयुष्यात आलेलं हे संकट टाळा आणि माझ्या पतीला वाचवा. मी आयुष्यभर तुमची सेवा करेन. मी स्वामींना हात जोडून विनंती केली. त्यानंतर स्वामींचा जप सुरू केला. माझ्या मैत्रिणीने मला सारामृत पारायण करायला सांगितलं, मी ते सुद्धा केलं. आणि तुम्हाला सांगते, दुसऱ्या दिवशी पुन्हा यांच्या मित्राचा फोन आला आणि सांगितलं की अभयची तब्येत जास्त खालावलेली आहे, त्याला व्हेंटिलेटरवर ठेवलेलं आहे. खरं तर व्हेंटिलेटर म्हणजे आता तिथून बाहेर येणं शक्यच नाही हे मला माहिती होतं.
मात्र मी 24 तास, ताई म्हणतात तुम्हाला खोटं वाटेल, 24 तास अन्न पाणी न घेता मी फक्त स्वामींच्या समोर बसून होते, रडत होते, स्वामी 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 हा एकच जप करत होते. आणि त्या 24 तासानंतर माझ्या मोबाईलवरती फोन आला आणि तेव्हा भाऊंनी सांगितलं की अभयच्या तब्येतीत काहीतरी सुधारणा दिसत आहे. अचानक एका रात्रीत त्याचं ऑक्सिजन लेवल वाढलेलं आहे आणि त्या व्हेंटिलेटर काढलेलं आहे. आता त्याला ICUमध्ये ठेवलं आहे, पण आता आधीपेक्षा बरं आहे. खरं तर ते लकडच्या सीमेवर होते, त्यामुळे तिथे जाणंसुद्धा शक्य नव्हते. मग आम्ही यांच्या मित्रांना, त्यांच्या साहेबांना फोन करून त्यांची चौकशी करायचो. शेवटी पुढच्या 4 दिवसांमध्ये त्यांना ICUतून बाहेर काढले, जनरल वॉर्डमध्ये, आणि मग त्याच्यानंतर त्यांना सुट्टी देऊन घरी पाठवले. जेव्हा माझे पती घरी आले, जेव्हा त्यांना भेटलो, घरी काही दिवस आराम केल्यानंतर मी त्यांना विचारले नक्की काय घडलेलं, तेव्हा ते म्हणाले बरेच दिवस ताप यायचा, पण तो ताप न्यूमोनियात जाईल असे वाटले नव्हते. पण जेव्हा मी व्हेंटिलेटरवर होतो तेव्हा सतत माझ्या स्वप्नात भगवे वस्त्र घातलेले एक बाबा यायचे आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य बोलून जायचे. ताई म्हणतात मग मी त्यांना देवघरात असणाऱ्या स्वामींची मूर्ती दाखवली आणि तेव्हा ते म्हणाले हो हेच ते बाबा. तेव्हा मी त्यांना म्हटलं की हे बाबा नाही, हे स्वामी समर्थ महाराज आहेत. मलासुद्धा यांचे भास व्हायचे, सतत यांचा फोटो दिसायचा, ते वाक्य कानी यायचे. या स्वामींनीच आज तुम्हाला एवढ्या मोठ्या संकटातून बाहेर काढले. त्यावेळेस माझे पतीसुद्धा माझ्याकडे बघत राहिले. इतक्या वर्षानंतर पहिल्यांदाच मी देवाचं कौतुक करत होते आणि देवावरती विश्वास ठेवत होते, हे ते माझ्याकडे एकटक बघत होते. मग मी म्हटले की हो, आता मी देवाची सेवा करते, कारण देवाची सेवा खूप मोठी आहे हे मला आता कळून चुकले. आज माझं सौभाग्याचं संरक्षण स्वामींनी केलं, कारण काळही आला होता, वेळही आली होती, पण स्वामींनी हे परतून लावले. खरंच श्री स्वामी समर्थ महाराज साक्षात आहेत. त्यांची सेवा, त्यांची भक्ती नशिबाने मिळते आणि कदाचित आपले नशीब थोर आहेत. मग त्यानंतर आमच्या संपूर्ण घरात स्वामींची भक्ती केली जाऊ लागली. माझ्या पतींकडे स्वामींचा एक छान फोटो आहे. जेव्हा ते ऑफिससाठी बाहेर पडतात, कामासाठी सीमेवर असतात, तेव्हा त्यांच्याकडे स्वामींचा फोटो असतो आणि खरंच स्वामी कुठल्या ना कुठल्या रूपात त्यांचं संरक्षण करतात. ही स्वामी शक्ती अफाट आहे, स्वामी लीला अगाध आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि तुमचेही काही असे अनुभव असतील तर आपल्या चॅनलवरती शेअर करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका छान, नवीन आणि सुंदर अनुभवात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.